नमस्कार, मी विकास लवांडे. मी यशवंत सहकारी साखर कारखाना, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या कारखान्याचा अनेक वर्षापासूनचा सभासद आहे. माझ्या कुटुंबातही तीन चार सभासद आहेत, गावातही आहेत आणि मी या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या प्रश्नावर खरं तर अनेक वर्षापासून एक अभ्यासक आहे. जागरूक सभासद म्हणून मी स्वतःला समजतो. साधारणपणे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालापासून मी कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभा जी असतात त्याच्यात सहभाग घेत असतो किंवा घडामोडीवर लक्ष ठेवून असतो. दोन हजार दहा अकरापासून कारखाना बंद पडल्यानंतर त्या कारखाना बंद पडत असताना आणि बंद झाल्यावर सुद्धा तो पुन्हा सुरू व्हावा आणि त्याच्यामध्ये झालेल्या गैरव्यवहार, गैरकारभार, भ्रष्टाचाराच्या संदर्भात सुद्धा सातत्याने तालुक्यातील काही जागरूक सभासदांच्या मदतीने कृती समिती स्थापन करून, यशवंत बचाव कृती समिती स्थापन करून आम्ही भ्रष्टाचार विरुद्धही लढाई लढलो. त्याचबरोबर कारखाना सुरू करण्यासंदर्भात सुद्धा सर्व पातळीवर लढलो. सभासदांना जनजागृती करण्याचा प्रयत्न केला, कारखान्याच्या विविध प्रश्नांचा अभ्यास केला. राज्य सहकारी बँक, राज्य सरकार, सहकार मंत्री, साखर आयुक्त अशा सर्व पातळीवर सगळे प्रयत्न सगळ्या नेत्यांना भेटून त्या काळात करत होतो. साधारण चार ते पाच सहा वर्ष दोन हजार सोळा सतरापर्यंत आम्ही तो लढा अतिशय नेटाने सातत्याने लावून धरला होता. परंतु त्यावेळेस आम्हाला या तालुक्यामध्ये सभासद जे आहेत वेगवेगळ्या गावचे, विशेषतः सोलापूर रोड असेल तिकडे प्राबल्य आहे. संचालक मंडळ जे असतं ते तालुक्यातल्या नात्या गोत्याच्या राजकारणातनं निवडून आलेलं असतं. सगळे एकमेकांचे पाहुणे असतात आणि त्याचाच परिणाम कारखान्याच्या कारभारावर झाला. जनरल मिटिंग जेव्हा असते, मी अनेक वर्ष पाहिलं, पंचवीस वर्ष, तीस वर्ष, जनरल मिटिंगमध्ये एकतर गावचं राजकारण, गावात दोन गट असतात, ते दोन गटाचं राजकारण तिथे येतं. दुसरं काय येतं तर तालुक्यातलं नात्या गोत्याचं राजकारण येतं. म्हणजे तरी संचालक मंडळातले कोणी कोणाचे पाहुणे असतात, जर आपला पाहुणा तिथे दोषी असेल तर त्याच्या विरोधात काही बोलायचं नाही, ही काही गळचेपी भूमिका सभासदांनी घेतलेली वारंवार. आज काय झालंय, मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की मधल्या काळामध्ये दोन हजार पंधरा ते एकोणीस या काळामध्ये प्रशासकीय मंडळ त्यावेळच्या राज्य सरकारने नेमलं कारखान्यावर, प्रशासक काही काळ होते, प्रशासकीय मंडळाचे नंतर पुन्हा प्रशासक नेमले गेले. जमिनी कारखान्याच्या राज्य सहकारी बँकेने ताब्यात घेतल्या, बाकीच्या बँकांनी ताब्यात घेतल्या. नंतरच्या काळामध्ये कारखान्याची निवडणूक व्हावी म्हणून सभासदांनी काही प्रयत्न केले आणि कोर्टातही काही जण गेले, ती निवडणूक लागली. मात्र त्याच्यापूर्वी दोन हजार बारा तेरामध्ये मी आणि माझ्या काही सहकारी मित्रांनी, शेतकऱ्यांनी, सभासदांनी ज्या कारखान्याचं शेतकऱ्यांची थकीत बिल होती त्या संदर्भामध्ये फौजदारी गुन्हे सुद्धा तत्कालीन संचालक मंडळावर, दोषी संचालकावर दाखल झालेले आहेत. त्यासाठी आम्ही काही सभासद जे त्यांचे थकबाकीदार होते की ज्या सभासदांचे पैसे येणं क्रमप्राप्त होतं, इसे इसेन्शियल कम्युनिटी ॲक्ट आणि शुगरकेन कंट्रोल ॲक्टनुसार एक महिन्याच्या आत ती बिलं सभासदांना मिळाली नाहीत म्हणून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले. आजही ती केस कोर्टामध्ये सुरू आहे. दुसऱ्या बाजूला त्यावेळेस आम्ही सहकार कायद्यातील तरतुदीनुसार कलम एक कलम अठ्ठ्याऐंशी नुसार कारवाई झाली होती, सत्याहत्तर नुसार चौकशी झाली होती. या सगळ्या चौकशा होऊन तत्कालीन संचालक मंडळावर बोजा फिक्स झाला होता, जबाबदारी निश्चित झाली होती आणि त्याची वसुली प्रक्रिया सुद्धा झाली होती. जवळपास तेरा कोटी रुपयेपेक्षा प्लस वसुली निघाली होती. प्रत्येक संचालकावर साठ साठ लाख रुपये त्याच्यात वसुली निघालेली होती. ती वसुली सरकार बदलल्यानंतर दोन हजार चौदाच्या नंतर नव्या सरकारने काही संचालक मंडळ त्या सरकारमध्ये सत्ताधारी पक्षात सामील झाल्यामुळे त्यावेळी सहकार मंत्री चंद्रकांत पाटील होते, त्यांनी तिथे सुनावणी घेतली. मी स्वतः सुनावणीला गेलो होतो एक तक्रारदार म्हणून, परंतु आमची सुनावणी घेतली गेली नाही. चंद्रकांत पाटलांनी एकतर्फी मनमानी पद्धतीने त्या वसुलीला स्थगिती दिली, कारवाईला स्थगिती दिली. अद्यापर्यंत ती स्थगिती तशीच आहे. नंतरच्या काळामध्ये आता निवडणुका झाल्या, संचालक मंडळ त्या ठिकाणी जे निवडून आलं, दोन पॅनल तिथे निवडून आले होते, दो उभे राहिले होते. या दोन्ही पॅनलचा मी प्रचार केला नाही. मला अनेक जण म्हणत होते तुम्ही प्रचार करा, परंतु मी प्रचार केला नाही. आत्ता काय झालंय, त्यातला एक संचालक मंडळ जो काही निवडून आले आता एका पॅनलचा तिथे विजय झाला. त्यांनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की आम्ही एकही इंच जमीन न विकता कारखाना सुरू करू, असं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. खाजगीत सांगायचे, चार चौघात सांगायचे, बैठकीत सांगायचे आणि तिथे निवडणूक झाली. ते संचालक मंडळ जे होतं त्यांनी त्यांच्या पद्धतीने निवडणूक जिंकली. आता निवडणूक कशी जिंकली याच्या मला खोलात जायचं नाही, पण आज मी जो व्हिडिओ बनवला आहे लक्षात ठेवा, हा व्हिडिओ फार महत्त्वाचा मी बनवतोय. उद्या सव्वीस फेब्रुवारी आहे. उद्या साखर कारखान्याच्या तिथे मंगल कार्यालय एक आहे, तिथे वार्षिक सर्वसाधारण सभा विद्यमान संचालक मंडळाने बोलवलेली आहे. कारखान्याचे चेअरमन अष्टापूरचे सुभाष जगताप आहेत. त्यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ती जनरल मीटिंग, वार्षिक सर्वसाधारण सभा ज्याला म्हणतो, ती बोलवलेली आहे. ती विशेष सर्वसाधारण सभा नाही, वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, ज्या मागच्या दहा वर्षात झाल्याच नाहीत, प्रशासकीय कालावधीमध्ये सुद्धा झाल्या नाहीत. संचालक जिथं प्रशासकीय मंडळ नेमलं होतं त्यांनी एक घेतली होती विशेष सर्वसाधारण सभा, परंतु नंतर काही झाले नाहीत. ऑडिट नाही, दप्तर, अनेक विषय आहेत. काही सभासद मयत आहेत, त्यांच्या वारसाच्या नोंदी संदर्भात कुठलीही कारवाई केली गेली नाही. खरं तर त्यांच्या वारस नोंदी होणं आवश्यक होतं. आता उद्याची काय सव्वीस फेब्रुवारीला दुपारी दीड वाजता थेऊर येथील वृंदावन मंगल कार्यालयामध्ये, वृंदावन पॅलेसमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा सभासदांची ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये संचालक मंडळाने जे काही नोटीस काढली, एकतर ही नोटीस सर्व सभासदांना कायद्यानुसार पोचणं आवश्यक होतं. ती नोटीस त्यांना पोचली म्हणून त्यांची सही घेणं आवश्यक होतं. परंतु यांनी सोशल माध्यमातनं किंवा प्र प्रसार माध्यमातनं ही वार्षिक सदर सर्वसाधारण सभा कळवली. कुठल्याही सभासदांना, म्हणजे मला स्वतःला तरी किंवा माझ्या कुटुंबातल्या किंवा मी अनेक लोकांना गेल्या दोन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये विचारतोय तालुक्यामध्ये सुद्धा की कोणाला वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस व्यक्तिशः सभासदांना पोचली का, तर ती पोचलेली नाही असंच मला कळालेलं आहे. जी काही कोणाला व्हॉट्सअपवर फिरती, जी मलाही मिळाली व्हॉट्सअपच्या माध्यमातून इकडून तिकडून मिळाली, मी ती सभेची नोटीस वाचल्यानंतर एक लक्षात आलं की त्यांनी सांगितलं की जे सभासद असतील त्यांनाच प्रवेश मिळणार आहे. हरकत नाही, बरोबर आहे. परंतु त्यांचा वारस जर कोणी असेल मयत सभासदांचा तर त्यांना प्रवेश देणं आवश्यक आहे असं माझं व्यक्तिशः मत आहे. कारण कायद्याने ते वारस आहेत. जर तिथं वारसाचा पुरावा कोणी दाखवला आपला फेरफार तर त्याला प्रवेश उद्या त्या सभेत मिळायला पाहिजे, त्याला सभेचा सहभाग घेता आला पाहिजे. असो, मी मुद्दा येतोय त्याच्यावर की त्यांनी एक ते तेरा विषय आहे, त्यातला तेरावा जो विषय आहे तो ऐनवेळचा विषय याच्यासाठी आहे. पहिला विषय आहे की मागील प्रोसिडिंग वाचून कायम करायचे दोन हजार दहा मधलं. त्याच्यानंतर दुसरा विषय सुद्धा तसाच आहे की दोन हजार बारा दोन हजार बारा आणि तेवीस मध्ये जे काही विषय सर्वसाधारण सभा झाल्या ते वाचून प्रोसिडिंग कायम करायचे. खरं ते दोन्ही विषय प्रोसिडिंग वाचून कायम करणं फार अवघड आहे. दोन हजार दहाची किंवा बाराची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा त्या काळात झालेली आहे त्याचं प्रोसिडिंग वाचून कायम करणं अवघड आहे, कारण त्यावेळचे विषय वेगळे होते, आज परिस्थिती खूप बदललेली आहे. नंतर बाकीचे विषय आहेत त्याच्यामध्ये आहेत की कारखान्याची दोन हजार तेवीस चोवीसच्या प्रशासकीय ताळेबंद नफा तोटा पत्रकाला विचार करणे, मंजुरी देणे, उपविधीमध्ये दुरुस्ती करणे, लेखापरीक्षेचा अहवाल जो तेवीस चोवीसचा आहे त्याला मंजुरी दोष दुरुस्ती करणे, असे काही काही आहेत. पण त्यातला महत्त्वाचा विषय जो आहे ती की कारखान्याच्या संचालक मंडळाने पाच सहा नंबरचा विषय की तयार केलेला भांडवली व महसुली अंदाजपत्रकाची नोंद घेणे, तसेच पंचवीस सव्वीस सालासाठी भांडवली उभारणी संचालक मंडळास अधिकार देणे, हरकत नाही. नववा विषय जो आहे तो आक्षेपार्ह विषय असं माझं मत आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हणले की बँकांची कर्ज, ऊस बिल, कामगारांची थकीत पगार, शासनाची विविध देणी, व्यापारी देणी देण्यासाठी म्हणून कारखान्याच्या गळप हंगाम पंचवीस सव्वीस सुरू करण्यासाठी म्हणून लागणारा निधी उभा करण्याकरता कारखान्याच्या कार्यस्थळावरील कारखान्याच्या मालकीची बँकेत बँकेला तारण असलेली विशेष सर्वसाधारण सभा अकरा दोन हजार बारा बारामध्ये निर्णयातील प्रस्तुत जमीन विक्रीचे एकशे सतरा एकर क्षेत्रापैकी एकशे सतरा एकर क्षेत्र गट नंबर एक, गट नंबर दोन, गट नंबर चौतीस, गट नंबर छत्तीस, गट नंबर सदतीस, गट नंबर एक्केचाळीस एक याच्यामधली सर्व मिळून एकशे सतरा एकर जमीन विकायची आहे.
आणि दहा नंबरचा विषय आहे की कारखान्याचा जुना साखर प्लॅन्टबाबत नवीन आधुनिक साखर प्लॅन्ट, आसवनी प्लॅन्ट व को जनरेशन प्लॅन्ट उभारणी करणे याबाबत संचालक मंडळाचा अधिकार अधिकार देणे, संस्थेच्या नावातील बदल करायचा आहे, कुठला बदल करायची काही गरज नाही. यशवंत सहकारी साखर कारखान्याचा यशवंत चव्हाण यशवंतराव चव्हाणांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली जी लोकं होती त्यावेळचे डॉक्टर मणिभाई देसाई असतील, अण्णासाहेब मगर असतील, शिवाजीराव घुले असतील, या मंडळींनी तो कारखाना उभा करण्यासाठी जे काय कष्ट आणि त्यावेळेस उद्दिष्ट मोठं ठेवलं होतं त्या तिन्ही चारही आणि त्यावेळच्या संचालक मंडळाला खरं तर ते वाटलं होतं यशवंतराव चव्हाणांचं नाव ते दिले, त्यात नावात बदल करण्याची गरज आता का वाटली या संचालक मंडळाला याचं आम्हाला कळलेलं नाहीये. ते तसं त्यांनी प्रस्तावित विषय पत्रिकेत द्यायला पाहिजे होतं. खरं तर हे जे काही विषय घेतलेले आहेत, महत्वाच्या दोन विषयावर मी बोलतोय की एकतर त्यांनी जमीन विक्रीचा जो प्रस्ताव मांडला की दोन हजार बाराच्या जनरल मीटिंगमध्ये झाला होता. माझी सुरुवात अशी आहे, सभासद जर कोणी ऐकत असतील हा व्हिडिओ, प्रत्येक सभासद किंवा सभासद पुत्रांनी हा व्हिडिओ माझा नीटपणे लक्षात घ्या आणि उद्या जनरल मीटिंगला जात असताना हा व्हिडिओ तोपर्यंत आपण सगळ्या सभासदांपर्यंत पोहोचवण्याची मदत करा. कारण मी माझ्या वैयक्तिक याच्यासाठी बोलत नाहीये, मी कधीही वैयक्तिक जीवनासाठी तिथे लढलेलो नाही. साखर कारखान्यासंदर्भात मी जितकं लढलोय, जितका वाईटपणा संचालक मंडळाशी घेतलाय, काय वाईटपणा घ्यायची कारण नव्हती, त्यांचा माझा काय बांधाला बांध नाही, परंतु तेरा कोटीची वसुली का केली नाही या संचालक मंडळाने, हा माझा ह्या विद्यमान संचालक चेअरमन सुभाष जगताप आणि त्यांच्या संचालक मंडळाला माझा पहिला सवाल आहे की तेरा कोटीची वसुली जी काय ज्या संचालक मंडळावर होती त्याच्यात सुभाष जगताप हे विद्यमान संचालक त्यावेळी सुद्धा होते, आता जे चेअरमन आहेत त्यांच्यावर सुद्धा साठ लाखाची वसुली त्यावेळची आहे, फौजदारी गुन्हे त्यांच्यावर सुद्धा आहेत. आणखी काही संचालक मंडळ त्याच्यात एक दोन आहेत आणि बाकीचे काही असतील, कोणी असो, माझा त्यातला कोणी पाहुणा रावळा नाही, जवळचा नाही, मी कारखान्याचा सभासद आहे, मी सभासद नात्याने संस्थेच्या हिताचं बोलतोय, कुठल्याही सभासदांच्या हिताचं बोलतोय, मला कुठल्याही संचालक मंडळाच्या हिताचं बोलण्याची गरज नाही, कारण संचालक मंडळाची जबाबदारीच आहे सहकार कायद्यानुसार संयुक्तपणे. त्यामुळे कुणी भ्रष्टाचार केला होता, कुणामुळे वाटोळ झालं होतं, कुणी त्यावेळेस साखर विक्री पंचेचाळीस त्यावेळेस नुकसान केलं पंचेचाळीस कोटीचं साखर कारखान्याचं, निर्यात करून टाकली सगळी, त्यावेळेचं जे काय नुकसान झालेलं आहे त्याचं सगळे डिटेल्स आहेत माझ्याकडे, एवढी फाईल भरलेली, मला आता ती दाखवणं शक्य नाही या व्हिडिओमध्ये. परंतु ही जमीन विक्रीची गरज त्यावेळेस होती, कारण कारखाना सुरू करणं त्यावेळेस आवश्यक होतं असं त्यावेळेच्या लोकांना वाटलं असेल म्हणून मंजूर झाला असेल ठराव, गरजे इतकी जमीन विकावी असा ठराव त्यावेळेस होता. संचालक मंडळाने तेरा कोटी तुमच्यावर वसुली असलेली ज्यांच्या ज्यांच्यावर आहे ती वसुली करण्यासाठी आता निवडून येऊन तुम्ही सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले, तुम्ही काय कार्यवाही केली, कुठली प्रोसिजर केली आणि ते तेरा कोटी वसूल करण्यास तुम्ही का तयार नाहीत? ती तेरा कोटी जर वसूल केली तर संचालक मंडळाला ते तेरा कोटीचे पैसे आत्ता भाग भांडवल म्हणून इथं वापर करता येईल. सभासदांच्या शेअरची रक्कम गायब झालेली आहे आणि आता तुम्ही पंधरा हजार प्रमाणे पुन्हा शेअर्स नव्याने मागताय लोकांना आणि नव्याने पुन्हा त्याच्यामध्ये पंधरा हजार रुपये प्रत्येकी शेअरची रक्कम जमा करून घ्यायची. अनेक सभासदांचे जमा आहे, तुमच्याकडे हिशोब नाही. तुम्ही त्याच्यामध्ये जमीन विक्रीची परवानगी मागताना हा अहवाल द्या तिथे उद्या जनरल मीटिंगमध्ये की कारखान्यात कारखान्याचं क्षेत्र आता कारखाना कार्यक्षेत्रामध्ये किती राहिले, किती ऊसाचं क्षेत्र आहे, कारखान्याची आता भविष्यकाळामध्ये गरज आहे का? हा कारखाना दहा अकरामध्ये जेव्हा बंद पडला, आम्ही जेव्हा सुरू करा म्हणत होतो त्यावेळेस विद्यमान संचालकातलं किंवा त्यावेळच्या संचालकातलं कुणीही सकारात्मक बोलत नव्हतं. आम्हाला कुणीही साथ दिली नाही. यशवंत बचाव कृती समितीला कुणी साथ दिली नाही. उलट आमच्यावर त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं बोलून अफवा सोडते. सभासदांनी सुद्धा सगळ्या आम्हाला साथ दिली नाही. एक मोजके दोन चारशे सभासद आम्हाला साथ देत होते आणि त्याच्यातले शंभर एक सभासद फ्रंटला पुढे येऊन लढत होते फार फार तर, पण बाकी कुणीही पुढे येऊन साथ देत नव्हतं. ही शोकांतिका आहे आमची. आज ज्यांना जमीन विकावीशी वाटती त्यांनी मागे का नाही साथ दिली? आणि आता कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये ऊसाचं क्षेत्र शिल्लक आहे का याचा आढावा आपण घेतलाय का? जो कारखान्याचा गट नंबर आहे पाच आणि सहा, बहुतेक क्षेत्र निवासी क्षेत्रामध्ये गुंठेवारीमध्ये गेले. मांजरी असेल, फुरसुंगी असेल, एकेकाळची ऊसात नंबर एक असलेली गावं, कदम वाकवस्ती असेल, लोणी काळभोर असेल, कोलवडी असेल, थेऊर असेल, ही अनेक गावं जी होती आज तिथे बरीचशी गुंठेवारी गेली. अनेकांनी नर्सऱ्या टाकल्यात, अनेकांनी इतर व्यवसाय सुरू केलेत. आज ऊसाचं क्षेत्र पन्नास टक्के सुद्धा नाही. याचा सर्वे या संचालक मंडळाने केलाय का? तुम्ही नवीन कारखाना सुरू करायला म्हणताय, कोणाचा ऊस येणार या कारखान्यात? इकडे अनुराग शुगर यवत जवळ आहे, इकडे व्यंकटेश कारखाना इकडे शिरूरमध्ये इकडे आहे, पुन्हा भीमापाट राहूच्या जवळ अनुरा काय त्या कारखान्याचं नाव मी विसरलो, त्या कारखान्याचं तिथे ऊस आहे राहूच्या जवळ. त्यामुळे इकडचे हवेलीच्या पूर्व भागातले ऊस ह्या भागातल्या ऊस कारखान्यावर जातात. काही गुऱ्हाळं टाकली, तालुक्यात जवळपास पन्नास पेक्षा जास्ती गुऱ्हाळं आहेत आता चालू. कुणाचाही ऊस हा वाचून आता काही अडलेलं नाही. ही परिस्थिती वस्तुस्थिती आहे आता. मग कारखाना सुरू जरी आता करायचं म्हणला, तुम्ही त्यात विषय पत्रिकेत म्हणलाय की पंचवीस सव्वीसला तुम्ही गळीत हंगाम सुरू करणार. कसा पंचवीस सव्वीसचा तुम्ही गळीत हंगाम सुरू करणार आहात? कारखाना नवीन प्लॅन्ट उभा करायचं म्हणलं तर त्याला किमान एक वर्ष लागणार आहे. त्यामुळे पंचवीस सव्वीसचा हंगाम सुरूच होऊ शकत नाही. तुम्ही दिशाभूल करताय. सव्वीस सत्तावीसचा कदाचित होऊ शकतो, पण तरी आता सुरू करण्याची गरज का आहे? आहे का खरंच गरज? ह्याचा विश्वासात तुम्ही सभासदांना घ्या. आधी सर्वे करा, तसा ऑफिशियली सर्वे करून ठरवा की पुढे कारखान्याची गरज आहे का. कारण कारखाना आता बारा वर्ष बंद आहे, दहा बारा वर्ष बंद असलेला कारखाना आता सुरू करण्यात कोणता पॉईंट आहे? जी कारखान्याची दोनशे अठ्ठेचाळीस एकर जमीन आहे त्यातली काही जमीन अतिक्रमणात झालेली आहे, काहीतरी चार पाच एकर जमीन किंवा अजूनही त्याच्यापेक्षा जास्त जमीन कदाचित अतिक्रमणात अडकलेली आहे. ती ती काढण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले का? ती जमीन खुली करून घ्या, तेरा कोटीची वसुली करून घ्या आणि हा कारखाना नवीन सुरू करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण कारखान्याला ऊसाचं क्षेत्रच राहिलेलं नाहीये. याच्यामध्ये मार्केट कमिटीच्या काही लोकांचा इंटरेस्ट आहे. मार्केट कमिटीचा विद्यमान संचालक आहे, परवा एका लग्नात मला भेटला, तो म्हणत होता की मार्केट कमिटी जी आहे ही तालुक्याला टिकली पाहिजे, त्यामुळे मार्केट कमिटी ही जमीन घेणार आहे.
मार्केट कमिटीला आपण जमीन देऊया ही, आणि या तालुक्याला मार्केट कमिटी पाहिजे. ही मार्केट कमिटी कधी पण राष्ट्रीय मार्केट कमिटी होऊ शकते. मला त्या संचालक आणि मार्केट कमिटीच्या लोकांना सांगायचंय, तुमचं हवेली कृषी उत्पन्न बाजार समिती हा केवळ राजकीय अड्डा आहे. तुमच्या व्यक्तिगत राजकीय प्रतिष्ठेसाठी तुम्ही ते बनवलेलं आहे. तुम्ही किती पैसे खर्च करून निवडून आलाय हे सगळं तालुक्याला माहिती आहे. त्यामुळे हवेली तालुक्याला बाजार समितीची असली पाहिजे या नावाखाली हे भावनिक आवाहन करून अजिबात बाजार समितीचं राजकारण इथे आणू नका. बाजार समितीचं राजकारण ती राष्ट्रीय करायची तर तुम्ही तुमच्या सत्ताधारी पक्षाचे तुम्ही संचालक मंडळ आहात ना, सध्या महायुतीचं सरकार आहे, तुम्ही संचालक मंडळ बाजार समितीचं त्या सरकारमध्ये तुम्ही सगळे आहात. तुम्ही काय करता तिथे मग? तुम्ही का ती राष्ट्रीय होऊन देता? तुम्हाला जर खरंच हवेली तालुक्याची चिंता असेल तर ती राष्ट्रीय होऊन देऊ नका. हाय ही बाजार समिती आधी विभागीय झाली होती, त्यावेळेस अशोक पवार विद्यमान आमदार आणि काही लोकांनी तिथे पाठपुरावा करून कोर्टात जाऊन वगैरे शासनाकडे विषय मांडून ती पुन्हा तालुक्याची मिळवलेली आहे. या अशोक पवारांना तुम्हाला आवडून आवडो अशोक पवारांना श्रेय द्यावं लागेल. दुसरा मुद्दा, ती बाजार समिती नेमकं शेतकऱ्यांसाठी काय करते तिथल्या एखाद्या संचालक मंडळाने सांगावं बाजार समितीच्या. तुम्हाला आता कारखान्याची जमीन पाहिजे म्हणता, तुमच्या मार्केट कमिटीचं नाव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, पण शेतकरी तालुक्यातले जे आहेत त्यांना कोणता फायदा तुम्ही करून दिला आतापर्यंत? कुठला नेमका फायदा होतो? बाजार समितीचं राजकारण इथे आणून कुठला तरी तुमचा राजकीय प्रतिष्ठेसाठी तिथं हा मुद्दा करू नका. ती मार्केट कमिटी राष्ट्रीय झाली काय, आंतरराष्ट्रीय झाली काय, जिल्ह्याची झाली काय, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सभासदांना काय फरक पडतो? तिथे प्रशासक असला तरी इतक्या वर्ष पंधरा वर्ष जवळपास तिथे प्रशासक होता, काय फरक पडला सभासदांना शेतकऱ्यांना? काही फरक पडत नाही. त्यामुळे तिथं संचालक मंडळाने कारखान्याच्या अनुषंगाने तिथे भावनिक राजकारण न करता मार्केट कमिटीला जमीन घ्यायची हे राजकारण न आणता इथे जमीन विक्री करायला भाग पाडू नका. खरं तर मी तालुक्यातला सर्वे केला, अनेक सभासदांचं ऐकतोय, नवोदित तरुण पिढीचं मी ऐकतोय. सगळ्या सभासद पुत्रांचं म्हणणं आहे की जशी मगरपट्ट्यामध्ये मगरपट्टा सिटी उभारली गेली त्या पद्धतीनं या दोनशे अठ्ठेचाळीस एकरावर साखर कारखाना सुरू न करता पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून इथे ऊसाचं क्षेत्र आता राहणार नाही, कारण रिंग रोड आता होणार आहे. रिंग रोडच्या जमिनी संपादन झालेली आहे, संपादन प्रक्रिया बरीचशी पूर्ण होत आलेली आहे. जर हवेली तालुक्यातला हा रिंग रोड झाला तर त्या रिंग रोडच्या नंतर एक दोन वर्षानंतर या तालुक्याची परिस्थिती कशी असणार आहे तुम्ही विचार करा. हे सगळं व्यावसायिकीकरण, निवासीकरण, कमर्शियल लँड झाल्या सगळ्या. इथे ऊसाचं क्षेत्र आणखी कमी होणार आहे दोन वर्षानंतर रिंग रोडच्या नंतर. त्यामुळे इथे कारखाना नको आहे हे अनेक सभासद पुत्रांचं म्हणणं आहे, नवीन शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. इथे मगरपट्टा सिटी सारखी जर सिटी उभारली दोनशे अठ्ठेचाळीस एकरापैकी त्यातले काही कर्जापुरती ठराविक जमीन विकून सिटी उभारण्याचा ठराव उद्या करावा जनरल मिटिंगमध्ये, आणि ती जर सिटी उभारली गेली त्याच्यामध्ये काही कमर्शियल असेल, मॉल असतील, फ्युचर काळाचा विचार करून करता येईल, पद्धतशीरपणे तज्ज्ञ लोकांची कमिटी सरकारच्या आणि या सगळ्या सभासदांच्या सहभागातनं जर केली तर ती सिटी उत्तम रीतीची उभी राहील.
चांगली सिटी उभी राहील, देशातली आदर्श अशी सिटी उभी राहू शकते. आणि जे जे कारखान्याचे सभासद आहेत, जे जे शेअर्स होल्डर आहेत, त्या सर्व सभासदांना त्यांच्या प्रमाणामध्ये त्या पद्धतीने कायमस्वरूपी रॉयल्टी स्वरूपात इन्कम पिढ्यांपार मिळत राहील आणि तो मिळावा, त्याच्यातच खऱ्या सभासदांचं हित आहे, तालुक्याचं हित आहे, सभासदांचं हित आहे. संचालक मंडळाने भविष्यकाळात आपल्याला राजकीय अड्डा बनावा, राजकीय प्रतिष्ठा मिळावी, पद प्रतिष्ठेसाठी ही भानगड करू नये, ही जमीन विकू नये. जमीन विक्रीला आमचा विरोध आहे, कारण या सरकारला जर खरंच सहकार्य या कारखान्याला करायचं असतं तर दौंड तालुक्यातल्या भीमा पाटस सहकारी कारखान्याला काही दिवसापूर्वी, पाच वर्षापूर्वी छत्तीस कोटी रुपये देवेंद्र फडणवीसांनी दिलेले होते. कशाच्या आधारावर दिले ते? त्या कारखाना कारखान्यावर दौंड शुगर भीमा पाटसच्या दौंड कारखान्यावर आपल्या कारखान्यापेक्षा जास्ती कर्ज होतं, तरी छत्तीस कोटी शासनाने दिले ना त्यांना, आणि तो कारखाना भाडेतत्वावर सुरू करून चालू केलाय. मग इथे आता जर सगळ्या बँकांचं कर्ज काढलं आणि त्याच्यामध्ये जर का आपण पाहिलं की वन टाइम सेटलमेंटवर आणलं तर ते वीस कोटीपेक्षाही खाली येतोय आकडा. मग तेवढे पैसे सरकार देऊ शकत नाही का? आणि तेरा कोटी संचालक मंडळावर जे वसुली पात्र ठरलेले आहेत, कलेक्टरनी वसुली प्रक्रिया सुरू केली होती, ज्याच्यावर सरकारने स्थगिती दिली आहे, संचालक मंडळाने ते तेरा कोटी वसूल करावेत. ते तेरा कोटी प्लस शासनाने थोडीफार मदत किंवा राहिलेले दहा पाच कोटी सभासदही गोळा करतील. जमीन विक्री करण्याची गरज नाही, हे मी ठणकावून सांगतोय. सभासदांनी याचा गंभीर्याने विचार करावा. साखर कारखान्याची तालुक्याला आता भविष्यकाळात गरज राहिलेली नाही. गरज होती तेव्हा तुम्ही कुणी सुरू करण्यासाठी प्रयत्न करू लागला नाहीत, अशी माझी ठाम भूमिका आहे. एक सभासद म्हणून मी ही प्रामाणिक भूमिका मांडलेली, संस्थेच्या हिताची मांडलेली आहे. ह्याच्यासाठी सरकारने सहकार्य करावं. महायुतीमधल्या जे काय मंत्रिमंडळ आहे, पालकमंत्री अजित पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, सहकार मंत्री असतील, या सर्वांनी सहकार्य करावं. आणि इथे मगरपट्टा सिटी सारखी एक आदर्श सिटी, त्याच्याही पेक्षा मोठी की देशामध्ये नंबर एकची सिटी ती होऊ शकते, ज्याचा रॉयल्टी इन्कम सभासदांना कायमस्वरूपी मिळू शकतो. हीच हाच ठराव उद्या जनरल मीटिंगमध्ये व्हावा. जमीन विक्री करण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण हा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. माझं हे Satyagrahi चॅनल आपण नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. आपली कॉमेंटमध्ये बॉक्समध्ये आपलं मत जरूर व्यक्त करा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.